नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव अनुष्का आनंद गायकवाड, गाव कुटरे.
हां, ओके. सध्या राहायला तुम्ही मुंबईमध्ये आहे ना?
हां.
तर अ, दीदी तुम्हाला काय प्रॉब्लेम होता म्हणजे?
म्हणजे मी लहानपणी होती ना, तेव्हा मी विरुद्ध अन्न खाल्लेलं, तर त्याच्यावर मला डाग उठलेले.
हां, ओके.
म्हणून मग मुंबईमध्ये खूप म्हणजे दवाखान्यामध्ये केले. मग परत ना आम्हाला इथे कळलं की इथे आयुर्वेदिक औषधांवरती भेटतं, त्याच्यानं जातं, म्हणून आम्ही इकडं आलो तर फरक पडला आहे.
हं, हं. ओके. म्हणजे दवाखान्याला किती रुपये अंदाजे खर्च केले आत्तापर्यंत तुम्ही?
आत्तापर्यंत तरी
सांग की तुम्ही किती पैसे घातले तुला?
एक मगाशी मावशीने सांगितले जवळ पन्नास साठ लाख रुपये तुम्ही घातले
तेवढं बरोबर आहेत का?
हां, मुंबई.
आत्तापर्यंत मुंबईमध्ये, बरोबर आहे का नाही? तर त्यांनी तुम्हाला काहीच फरक पडला नाही, बरोबर आहे?
काहीच नाही.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या रिलेटिव्हनी सांगितल्यानंतर तुम्हाला हे आपल्या डी एन एम कंपनीचं स्किन केअर, त्याच्याबरोबर तुम्हाला संध्याकाळी लावायला अ, मलम पण दिला, नॅचरल न्यूट्रिशन आणि डी एम पी, इथं डी एम पी पण ठेवलेलं आहे बघा, आणि एक आपली ही गोळी एक तुम्हाला लाईफ नीडची गोळी एक दिलेली, बरोबर आहे का नाही? ती दिल्यानंतर अ, काय फरक जाणवला तुम्हाला?
हो. हातावरचे डाग होते, जे छोटे छोटे डाग होते ते गेले, मोठे होते ते त्यांच्यामध्ये पण फरक यायला लागला आहे.
हां हां, ओके. हां, मोठे होते त्याच्यावर पण फरक यायला लागला.
हां, त्यामध्ये यायला लागला आहे.
ओके. हां हां हां, चालेल चालेल. मग आता तुम्हाला आता आपण परत एक डोस दिला आहे, आता तुम्ही मुंबईवरून आलाय म्हणून तुम्हाला आता आपण <clears throat> परत skin care, natural nutrition, sorry immunity powder, D M P आणि आपलं लाईफनेड अमृत ज्यूस एक आता आपण तुम्हाला देतोय, ते तुम्ही आता चालू करणार आहे घेऊन, बरोबर आहे का नाही? ते घेतल्यानंतर आपण अजून काय फरक पडतो ते पाहूया. ओके, जरासं ते हाताचं दाखवतेस.
चालेल.
हां, ओके. ह्याच्यामध्ये हां असं हे असे छोटे छोटे, म्हणजे हे आता पूर्वी जास्त प्रमाणात होतं, बरोबर आहे का नाही?
हां, जास्त प्रमाणात होतं व्हाईट, पूर्ण व्हाईट दिसत होतं. पण आता इथं थोडंसं ब्लॅक ब्लॅक झाले म्हणजे.
पूर्ण व्हाईट दिसत होतं. हां, म्हणजे आता स्किनचं कलर यायला लागलाय त्याला, बरोबर आहे ना?
हां, आणि इथे होतं, पण इथे आता इथं पूर्ण गेले.
हां, पूर्ण गेले हातावरचं बोटावरचं पूर्ण गेले ते पूर्ण, त्याला आपल्या स्किनचं हे आले, स्किन आल्या, स्किन आल्या पूर्ण.
पूर्ण गेले. हां, आता इथं स्किनच आले. नाही तर इथं ह्या ठिकाणी एक होतं, ह्या ठिकाणी एक होतं.
हां, बरोबर आहे. ओके ओके ओके.
आता काहीच नाही.
म्हणजे काय वाटते तुम्हाला आपल्या औषध वापरल्यानंतर तुम्हाला फरक जाणवतो?
नाही आहे, मला मला फरक पडलाय म्हणून तरी मी मुंबईवरून इथं त्यासाठी आले.
ओके. म्हणजे हां,
कारण मी मुंबईत भरपूर खर्च केला आणि मला तिथं काहीच फरक नाही पडला, म्हणून रिलेटिव्हच्या ह्यांच्यावरती मी आले तर मला फरक पडला. मी दोन वेळाच घेतले, आता हा तिसरा डोस आहे, पण मला फरक पडला.
ओके, बरोबर. ओके, इथून पुढं पूर्ण डोस पूर्ण करा तुम्ही, शंभर टक्के चांगला फरक पडेल.
हो.
इतर लोकांच्यासाठी तुम्ही काय सजेशन द्याल, हे औषधं वापरा म्हणून काय?
नाही, वापरा, खरंच वापरा, कारण मी मा मी भरपूर केलेलं आहे आणि मला इथं आल्यानंतर मला रिझ रिझल्ट मिळाला आहे.
ओके, रिझल्ट आला. ओके
तर कुणाचं जर असेल, करायचं असेल तर खरंच करा.
ओके, धन्यवाद. तुम्ही आपल्या डी एन एम कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही डी एन एम कंपनीतर्फे तुमचे परत एकदा धन्यवाद मानतो.